बोला ना.
हां सर, आज हां सर, आज संध्याकाळी काय घटना घडलेली भुसावळ शहरात?
आज संध्याकाळी अंदाजा दहा वाजता अ, भुसावळ शहरामध्ये मेरी माता जव अ, मंदिराजवळ अ, एक शिफ्ट गाडीमध्ये दोन इसम जात होता. अचानकपणे दोन अनोळखी इसम त्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावरती फायर केलं होतं आणि फायर करून त्याला दोन्ही अनोळखी इसम आरोपी त्या जागावरून पळून गेलेला आहे. ज्या ग- जे दोन लोकांवरती फायर केलं होतं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि हॉस्पिटलमध्ये डेथ डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि दोन्ही मरण पडलेलं त्यांचं इस्मांचं नाव आहे, अ, एकांचं नाव आहे अ, संतोष बारसे आणि सु दुसऱ्यांचं नाव आहे सुनील राखुंडे. आरोपी कोण आहे आणि कशाला मर्डर केलेलं आहे ही सर्व कारणं आम्ही तपास करत आहेत आणि सर्व डिटेल माहिती पडल्यानंतर आपल्याला कळवण्यात येईल.
कोणाला अटक वगैरे करण्यात आली आहे?
अजूनपर्यंत कोणाला अटक करण्यात आलेलं नाही.
एकूण किती लोक असतील ते मारणारे?
ही आत्ता मला सांगता येत नाही. इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. एकदा पूर्ण माहिती पडली की आपल्याला सांगेल.
या घटनेत जे ठार झाले ते माजी नगरसेवक असल्याचं देखील कळतं, माजी नगरसेवक असल्याचं.
हा, ही संतोष बारसे माजी नगरसेवक आहे असं माहिती पडते.
आणि दुसरा जो होता सुनील बा राखोंडे, हे कोण होतं? समाजसेवक होतं काय?
त्याच्याबद्दल आता माहिती नाही माझ्याकडं.
पार्श्वभूमी.